नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसा आहे माल? हे झाडाखाली पिवळा पडलंय, दापा झाडं नाही तर बाकी हिरवागार आहे. पिवळा पडायचा चालू, आठ दिवसात काढायला इथलं. हो, असा माल दाखवा लागतंय. सात हजार दोनशे रुपये वरूनचा भाव आहे. पंधरा क्विंटल तरी एकरी उतार येणार म्हणजे येणार. कसा आहे, नाद करतो काय? हम्म. शेंगा बघायच्यात का तुला? हो गुलगुल्या. बघ शेंगा. हम्म. तीस पस्तीस शेंगा आहेत एका झाडाला. बुडते शेंडा कुठं बी बघ. हो, कसा आहे हो. हम्म. हम्म. खा राजमा चावल किती बी. हम्म? नाद आहे का नाही नाद? नाद खोळा. असा प्लॉट आणतो. तर कसा वाटला तुम्हाला? आणखी एकदा बी दाखवितो. भाव बघ भाव. सात हजार दोनशे भाव आहे. सोनं आहे, सोनं नुसतं प्युअर ब्याचा माल आहे. कोणाला बी पाहिजे असलं तरी कॉन्टॅक्ट करा. कुठंच रोग नाही, कुठं कीड नाही. मिनी स्प्रिंकलरवर पाणी दिलेलं आहे. हो, शेंगा बघ शेंगा. हम्म. झाडं मोडायला लागले. नाद खोळा जळगाव धुळा. हम्म. नादच करायचं नाही. कोणी नादाला लागायचं नसतं, आपला राजमा जबरदस्त. कसा आहे तू म्हणशील गुलगुल्या, फक्त आतली झाडं दाखवली. थांब, बांधाकडली दाखवतो. ओके, बांध आहे बांध. ह्याला धुरा म्हणतात विदर्भात. ही बांध आहे, मोजाया जागा नाही. हो, बारक्या तितकेच आहेत, मोठ्या तितकेच आहेत. सगळ्या शेंगा भरत असतात. तो लावला नसला तर तुझ्या माहितीसाठी. ओके, तर झाड झोपलंय. अशा शेंगा असं आणावं लागतंय, दाखवावं लागतंय.
हम्म, जाऊन दिलं नसतं कसं आहे हो. कडा कोपरा बी आणावं लागतं, त्या रेनपाईप हातरीला आहे. हे असून मिनी स्प्रिंकलर असून कडाला रेनपाईप हातरीला आहे. का तर माल तुम्हाला जर भाव ऐकायचे असतील आजचे, वरून सात हजार ते सात हजार दोनशे माल बघून, ब्राझील वाघे आठ हजार ते साडेआठ हजार, खुनीलाल साडेनऊ ते दहा हजार आणि पिवळा वाघ आहे, हे वाघ आहे आपला, ह्याच्यातून पिवळा वाघ एक येतोय, त्याचा साडेपाचपर्यंत आहे. आणि पुणेरी ब्राझील त्याचा भाव कमी आहे, त्याचा सात साडेसात हजार रुपये भाव आहे. ब्राझील पुणे त्याचा भाव ह्याच्या दरम्यान असतोय वरूनच्या. हे माल कसा आहे सांग, जाऊ दे बाकीचं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.